माझा आवडता खेळ म्हणजे कबड्डी. हा खेळ भारतातील पारंपरिक आणि लोकप्रिय खेळ आहे. गावांपासून ते शहरांपर्यंत, शाळांपासून ते आंतरराष्ट्रीय स्पर्धांपर्यंत कबड्डी खेळला जातो. मला हा खेळ फारच आवडतो, कारण तो खेळताना खूप ऊर्जा लागते आणि मन रंगलं जातं. कबड्डी खेळण्यासाठी मैदान लागते. मैदानाचे दोन भाग केलेले असतात. प्रत्येक संघात 7 खेळाडू असतात. एक खेळाडू संघात जातो आणि कबड्डी कबड्डी म्हणत त्यांना स्पर्श करून परत आपल्या भागात यायचा प्रयत्न करतो. संघाचे खेळाडू त्याला पकडून रोखतात. जो जास्त खेळाडूंना स्पर्श करून परत येतो त्याला गुण मिळतात. हा खेळ पाहताना आणि खेळताना फारच रोमांचक वाटते. मी माझ्या शाळेत कबड्डी संघात आहे. आम्ही रोज सराव करतो. आमचे शिक्षक आमच्या खेळात सुधारणा करतात. मैदानावर आम्ही एकमेकांना मदत करतो आणि एकत्र लढतो. कबड्डी खेळल्यामुळे शरीर तंदुरुस्त राहते. धावणं, पकडणं, चपळ हालचाल करणं यामुळे वेग, सहनशक्ती, एकाग्रता आणि आत्मविश्वास वाढतो. हा खेळ खेळताना संघभावना आणि शिस्त यांचाही विकास होतो. आजकाल प्रो कबड्डी लीगमुळे कबड्डीचा प्रचार खूप वाढला आहे. मला त्या स्पर्धा पाहायला खूप आवडतात. माझे आवडते कबड्डीपटू आहेत अजय ठाकूर आणि प्रदीप नरवाल. त्यांचा खेळ पाहून मला प्रेरणा मिळते. कबड्डीमध्ये कोणतीही महागडी उपकरणं लागत नाहीत. फक्त मैदान, खेळाडू आणि आत्मविश्वास हवा. त्यामुळे गरीब श्रीमंत असा भेद न करता प्रत्येकजण हा खेळ खेळू शकतो. कबड्डीचा इतिहास खूप जुना आहे. पूर्वीच्या काळात राजा महाराजांच्याही दरबारात कबड्डी खेळली जात असे. आजही हा खेळ आपली परंपरा आणि सांस्कृतिक ओळख जपतो. मला कबड्डीमुळे शरीर मजबूत आणि मन आनंदी राहते. मी मोठा झाल्यावर चांगला कबड्डीपटू होण्याचे स्वप्न पाहतो. हा खेळ मला हार मानू नये, प्रयत्न करत राहावे आणि संघामध्ये राहून काम करावे हे शिकवतो. म्हणूनच मला कबड्डी हा खेळ सर्वात जास्त आवडतो.